सावनेर तहसील कार्यालयातील आतील परिसरात शासनाच्या सुंदर माझे कार्यालय या योजनेअंतर्गत व तहसीलदार प्रताप वाघमारे यांच्या संकल्पनेतून नाविन्यपूर्ण करण्यात आले. Maharashtra राज्य शासनाच्या सुंदर माझे कार्यालय या योजनेनुसार तहसील कार्यालयातील भिंतीवर शासनाच्या विविध योजनांचे मोठे फलक लावण्यात आले असून आता प्रत्येक नागरिकांना कोणत्याही योजनेबद्दल माहिती अथवा कागदपत्रे याकरिता भटकंती करावी लागणार नसून कोणत्या योजनेला किती कालावधी लागेल याचाही सदर फलकावर उल्लेख करण्यात आला असल्याने नागरिकांना सोयीचे जात आहे. कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रताप वाघमारे यांच्या पुढाकाराने तहसील कार्यालयातील आतील भागाला वेगळेच लूक आले असून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्ताने शहराच्या मधोमध वाहणाऱ्या कोलार नदीच्या सफाई आयोजनाच्या निमित्ताने सावनेर नगरीत मा आर विमल यांची विशेष उपस्थिती होती. सदर आयोजनानंतर जिल्हाधिकारी यांनी तहसील कार्यालयाची पाहणी करून तहसीलदार प्रताप वाघमारे यांच्या प्रयत्नातून तहसील परिसरातील कायापालट बघून समाधानी व्यक्त करत म्हटले की सावनेर तहसीलदार यांनी शासनाच्या सुंदर माझे कार्यालय या योजनेतून केलेल्या कार्याची दखल नागपूर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण Maharashtra घेईल. त्यामुळे राज्यातील सर्व तहसील कार्यालयांना आपले कार्यालय सुंदर करण्याची प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.